टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, हां, विकास साठे बोलतो आहे म्हटलं पुण्यावरून.
बर.
एक अडचण होती, एक लोन काढायला आपण आहे ना थोडे पैसे भरले होते इथं पुण्या पुण्यामध्येच कंपनी,
कुठे? हं, हं.
तर तिथं पैसे भरले होते आपण बारा हजार सातशे ऐंशी रुपये टप्प्याटप्प्यात भरले होते.
बर.
तर त्यांनी लोन काही करून दिलं नाही, मग त्यांना कॅन्सल करायला सांगितलं आपण ते त्यांनी कॅन्सल केलं ते लोनची फाईल.
हं,
मग ते पैसे जे होते ते आपले रिटनेबल होते. ते आज देतो उद्या देतो आज देतो उद्या देतो करतात ते, पण अजून काही देत नाही पैसे.
हं,
एक महिना होऊन गेला, एक दीड महिना त्याला.
हं,
मी काल परवा तुमचं फेसबुकवर एक क्लिप बघितली होती, तेव्हा तुम्हाला फोन केला मी.
हं. अच्छा अच्छा. नाव काय म्हणलो?
विकास साठे.
बरं. काय करता पुण्यामध्ये?
मी ड्रायव्हरचा जॉब करतो,
बरं. प्रॉपर कुठले?
प्रॉपर बार्शी.
प्रॉपर बार्शी तालुका.
हो.
बरं. कुठल्या बँकेमध्ये लोन करायचं तुम्हाला?
अर्बन फायनान्स म्हणून एक कंपनी आहे पुण्यामध्ये, डेक्कनला, तर त्यांच्याकडं दिलं होतं आपण.
बरं.
तर त्यांच्या आधी साडेतीन हजार प्रोसेसिंग फी भरली होती.
हं.
त्याच्यानंतर मग ते म्हटले की पॅन कार्डला इन्क्वायरी दाखवते, ते असं होते तसं होते, चार हजार भरा पाच हजार भरा, असं करत करत आपण बारा हजार सातशे ऐंशी रुपये भरले आत्तापर्यंत.
बर.
मग शेवटी त्यांनी काही लोन करून दिलंच नाही आपल्याला. मग त्यांना म्हटलं मी ते कॅन्सल करा म्हटलं, माझे पैसे रिटर्न करा म्हटलं.
हं,
मग त्यांनी ते कॅन्सल केलं, रिटर्न देतो देतो म्हणतं ते पण देतच नाही आहे.
हं.
आणि त्या मॅडमला म्हटलं मला तुमच्या मॅनेजरचा नंबर द्या, ते मॅनेजरचा नंबर पण देत नाही. ॲड्रेस सांग म्हणतोय तिला, तर तिने ॲड्रेस पाठवला आहे मला, पण तो गुगलला काही सापडत नाही.
बर.
असं होते.
त्या मॅडमचा नंबर तुम्हाला जे लोन करून देतो म्हणून सांगितलं, पहिला जेंट्ससोबत बोलणं झालं का लेडीज लेडीजसोबत?
नाही, लेडीजच होती.
बरं. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर कुठून भेटला तुम्हाला?
मी ॲक्च्युली एका ऑनलाईन सर्च केलं होतं, तर मग त्यांचाच फोन येत होता मला सारखं सारखं.
बर.
तर मी आधी अटेंड करत नव्हतो, म्हणजे मला गरज नव्हती, पण नंतर आई आजारी असल्यामुळं मला जरा गरज होती. मग मी परत त्यांना कॉन्टॅक्ट केला, मग ते म्हटले की देतो लोन करून,
बर.
असं झालं होतं. त्यांनी काय लोन करून दिलंच नाही.
फोनपे केला, गुगल पे केला त्यांना पैसे तुम्ही?
फोनपे केले, ऑनलाईन केले सगळं पेमेंट.
बरं. हिंदी बोलले, मराठीमध्ये बोलले तुम्हाला ते?
मराठी मराठीच बोलतात, सानिका माने म्हणून नाव आहे त्यांचं.
बर.
त्यांनी मला दुसरा एक नंबर दिला आहे आत्ता मॅनेजरचा म्हणून, पण तो ॲक्च्युली मॅनेजरचा नंबर नाही आहे, कारण त्यांचा आवाज लगेच ओळखून येतो आणि त्यांचे कॉल सगळे रेकॉर्डिंगला टाकले त्यांनी.
हं.
देते म्हणते आज देते उद्या देते, मंगळवारपर्यंत थांबा बुधवारपर्यंत थांबा, पण मंगळवार बुधवारी फोन केला की परत फोनच उचलत नाही.
दादा, तुमच्या माहितीस तो तुम्ही ड्रायव्हर आहे, तुम्ही कुठल्या गाडीवर ड्रायव्हर आहे?
सुमोवर ड्राय ड्रायव्हिंग करतो आहे.
बरं. आणि किती दिवसापासून फोन येत होते तुम्हाला?
मला फोन येत होते आठ दहा दिवसापासून.
बर, मला सांगा का तुम्ही कुठल्या बँकेला व्हिजिट दिलं होतं का तुम्हाला लोन घ्यायचं आहे म्हणून?
नाही.
नाही, मग तेवढं तुम्हाला कळत नाही का? ऑनलाईनच्या माध्यमातून एवढं फसवणूक चालू आहे ना, इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुकच्या माध्यमातून भरपूर.
हं, हं.
तुमच्याकडून किती साडेबारा हजार घेतले का त्यांनी?
हो.
असे भरपूर लोकांना कुठे पन्नास हजार, कुठे ऐंशी हजार, कुठे एक लाख रुपये असे घेतात. एक रुपये पण परत रिटर्न करत नाहीत. तुमचे हेच प्रोसेसिंग फी आहे, काय पण बारा भानगडी सांगतात, येड्यात काढतात लोकांना.
अच्छा. हं, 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 हं.
लय मोठ्या प्रमाणात, एवढं मोठ्या प्रमाणात फसवणूक चालू आहे ना, काय सांगू नाही. त्यासाठी अगोदर मी यूट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर पण हे कुछ जास्त एफ बीवर दोन्ही दोन्ही अकाउंटवरती भरपूर व्हिडिओ टाकलेले की असल्या फसवणूक गोष्टीपासून लांब आणि सावध सतर्क राहावं.
हो.
तरी पण लोक ऐकत नाही, या गोष्टीमध्ये बळी पडतात.
बरोबर आहे. नाही, ॲक्च्युली काय झालं होतं, आई पण आजारी होती, थोडंसं पैशाची पण जरा गरज होती. मग म्हटलं आता येते तर होते, तर म्हटलं मग करून घेऊ.
Right right. नाही मग तुमची मी पूर्ण गोष्टी मी सहमती देतो ह्या गोष्टीमध्ये.
त्याच्यामुळं.
तुम्हाला अडचण होती, अडचणीच्या गोष्टीमध्ये तुम्ही त्यांना बळी पडलो.
हं. हं.
तुमचे बळी पडलो आणि तुम्ही त्याने बरोबर त्याने काय तोंड फाडूनच आहेत पैसे घ्यायला.
हो, बरोबर आहे.
हम्म, तुम्हालाच नाही, असे भरपूर महाराष्ट्रामध्ये एवढ्या लोकांना येड्यात काढायला ना त्यांनी, काही सांगू नाही.
हां. हां. अच्छा.
तरी पण मी एवढंच सतर्क करतो, पण तरी पण लोक व्हिडिओ पाहून सुद्धा लोक तिथे आणखी फसतात.
तेच तेच झालं. आता मी म्हणजे तेव्हा मला गरज होती जास्त, त्यामुळे मी म्हटलं आता सध्या आपल्याला गरज आहे, तेवढंच भेटले तर भेटले. मग मी त्यासाठी प्रोसेस केली होती.
हम्म, हम्म, हम्म.
मग ते नंतर ते म्हणायला लागले की इन्क्वायरी जास्त आहे, पंचेचाळीस दिवस थांबा, पंचेचाळीस दिवसानंतर करू. म्हटलं सध्या मला गरज आहे, पंचेचाळीस दिवसानंतर गरज नाही म्हटलं. मग तुम्ही कॅन्सल करा म्हटलं, मी दुसरीकडे प्रोसेस करतो म्हटलं.
हम्म, हम्म.
मग त्यांनी कॅन्सल केलं. ते मॅडम फोन उचलती असं आणि देते म्हणते नाही का, मंगळवारी देते, बुधवारी देते, पण पाठवत नाही.
बर, मला किती किती लोन करून देतो म्हणले त्यांनी?
मी दोन लाख रुपये सांगितलं होतं.
बरं, त्यांनी काय म्हणले?
दोन लाखाचं सांगितलं होतं. मग त्याच्यानंतर ती म्हटली की पॅन कार्ड पॅन कार्ड आहे ना तुमचं, त्याला इन्क्वायरी जास्त दाखवत जाते, तर ते इन्क्वायरी क्लिअर करण्यासाठी तुम्हाला साडेचार पाच हजार रुपये भरायला लागतील.
हम्म.
मग त्यानंतर परत मी साडेचार पाच हजार भरले त्यांना. मग परत मला म्हटल्या की ते डिस्बर्समेंटला थोडा प्रॉब्लेम येतो आहे, त्याच्यानंतर तुम्हाला परत ते साडेचार हजार रुपये काहीतरी भरायला लागतील.
बरं, आणखी?
मग मी ते पण भरले.
हम्म.
मग शेवटी ते म्हटलं तुमचं होतच नाही आहे. मग तिने मला स्क्रीनशॉट टाकला की तुमची फाईल रिजेक्टमध्ये येते म्हणून असं तसं.
हम्म. मग पहिले सांगायचं ना शेमणी, पहिले सांगायचं ना लोकांना लुटायचं काम करते.
मी तिला एवढं हां मग मी
तुमच्यासारखे लोक काय करतात, गप्प शांत राहून ऐकून घेतात आणि गप्प काही बोलत नाही त्यांना.
हं. हं. तेच प्रॉब्लेम. आता कसं अडचणीत होतो तेव्हा पैशाची गरज होती, त्याच्यामुळं बाकीचं काही सुचतच नव्हतं.
बरोबर बरोबर.
मग ते फोन
अडचणीमध्येच आपण बळी पडतात ना, त्यांचे बळी पडले तर फायदा घेतात लोक.
हं. बरोबर आहे.
तेच एक होतं की म्हटलं तुम्ही फोन वगैरे करून त्यांना बोलले असते तर मग ते असं फोन उचलते, दुसऱ्या नंबरवरून वगैरे फोन केला ना उचलून बोलते मला, देते पाठवते थांबा.
ब्रँच कुठे आहे म्हणून सांगितले त्याने?
काय म्हणताय?
त्यांची ब्रँच कुठे आहे म्हणजे ऑफिस?
पुण्यामध्ये डेक्कनला, गरवारे कॉलेजच्या तिथं श्रीधर कॉम्प्लेक्स म्हणून आहे.
अच्छा.
पण मी त्या दिवशी शोधून आलो, मला काही सापडलं नाही. मी तिला एवढंही म्हटलं, मॅडम मी आलोय, मला ॲड्रेस सांगा तुम्ही.
हम्म.
मॅडम म्हटले मी नाही आहे तिथं, तुम्ही नका जाऊ, परत हे होईल ते होईल असं तसं. आणि ती ॲड्रेस पण सांगत नाही मला क्लिअर. तिने मला तसं टेक्स्ट मेसेज केलेला ॲड्रेसचा.
त्यांची त्यांची एक त्यांची एक साखळी असते, ऐकून घेत आता.
हां
त्यांची एक साखळी असते, एका रूम मध्ये बसतात त्यांनी असे पाच सहा जण.
हां हां हां.
हां, बसून असं येड्यात काढत असतात त्यांनी.
अच्छा.
हम्म, असे लोकांना येड्यात काढायचं काम करतात त्यांनी. ऑनलाईनचे मा ऑनलाईनच्या एफ बीच्या एफ बी आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून असं भरपूर लोकांना फसवणूक करतात.
मला अजून म्हणती
पहिले इतर राज्यामधून लोक फसत होते, आता काय केलं माहिती आहे का, महाराष्ट्रामधले लोक महाराष्ट्रामध्ये चालू केले.
बरोबर आहे.
हम्म.
मला म्हणते सगळे पैसे देते, थोडं लेट होते, मान्य आहे मला, मी नाही फसवत तुम्हाला, असं तसं.
नाव काय सांगितले त्यांनी तुम- तुम्हाला?
सानिका माने.
सानिका माने. बर, तुमची इच्छा काय आता मी त्यांना फोन लावू का?
हां, तुम्ही जर फोन लावून बोलले तर मग तेवढंच भेटले तर पैसे.
नाही, त्यांना कुठल्याही गोष्टीमध्ये अदर गोष्टीमध्ये बोलला त्यांना उचका पाचका काय काढा त्यांना, ते हे टाकून दिलेले असतात ते ते बाई.
हां.
ते त्यांचे जे असतात लोकांना सोबतचे सगळे पूर्ण टाकून दिलेले असतात लोक.
हं, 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 हं. हां.
तुम्ही फोन पे फोन पे केलं त्यावेळेस नाव काय दाखवत होतं?
हां हां हां. त्याच्यावरती मला एक एक मिनटं तुम्हाला सांगतो. त्याच्यावरती वेगळं नाव दाखवते.
मग त्यावेळेस तुम्हाला कळालं नाही का?
मी त्यांना विचारलं, मग ते मला म्हटले की हे आमचं फायनान्सचं बँकेचं आहे म्हणून.
यायला शेमणी. सांगा नंबर त्याचा.
एक मिनटं.
असे फ्रॉड भरपूर महाराष्ट्रामध्ये चालू आहे, लोकांना येड्यात काढायचं काम चालू आहे नुसतं.
नऊशे वीस
हम्म.
नऊशे बासष्ट
हम्म.
झिरो चार पंच्याण्णव.
झिरो चार सानिका माने सांगितले ना.
हां, ह्याच्यावरती तनू साठे म्हणून नाव येते आणि त्यांचा अजून एक नंबर आहे.
हम्म. फोन लागत नाही त्या नंबरवरती.
लागत नाही का?
नाही लागत. दुसरा नंबर
एक minute. Nine one five six eight five six eight
nine one five six eight
nine double six
nine double six
nine three.
nine three. एक्क्याण्णव छप्पन एकोणनव्वद डबल सिक्स त्र्याण्णव.
बरोबर.
सानिका माने आणि विकास. हॅलो.
हां बोला ना.
आता द्या ते दोन्ही नंबर फोन नाही उचलत. अम, आता मला कळालं मागे ह्या ह्या लेडीजच्या बद्दल माझ्याकडे भरपूर कंप्लेंट आले, असे भरपूर लोकांना फसवले त्यांनी.
हो का?
हम्म. मगाशी मी त- थोडं लक्ष दिलं नाही.
अच्छा.
हां, लय फ्रॉड लेडीज आहे.
अरे बापरे.
हम्म, म्हणजे आता भरपूर लोकांना फसवणूक केलेली आहे. ऑनलाईनच्या माध्यमातून कुठेही पण ॲड टाकायचं आणि नंबर त्यांना कसं माहिती आहे काय, ते एक ॲप असतो, त्या ॲपवरून नंबर भेटतात सगळे.
हं, हं. हां. अच्छा. मी ॲक्च्युली ते क्रेडिट बी म्हणून ॲप आहे, तर तिथं मी ट्राय केलं होतं.
हां. हम्म,
तर त्याच्यानंतर मला तिचे फोन यायला सुरुवात झाली.
हम्म, हम्म,
मी आधी उचलतच नव्हतो फोन, म्हटलं नकोच म्हटलं मला लोन.
हम्म,
परत म्हटलं ट्राय करू म्हटलं, आता गरज आहे तर,
हम्म, हम्म, हम्म. क्रेडिट बी तुम्ही म्हणताय का पर्सनल लोन ॲपचं ते ते खूप फ्रॉड असतात, ऐकून घ्या.
म्हणून मी केलं होतं. हां हां हां. ते ॲप.
पहिले लोन देतात, लोन दिल्यानंतर तुम्ही ॲपवरून लोन घेतात, एक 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 लोन पण देतात, ऐकून घ्या त्या ॲपवरून.
हं, हं, हं.
लोन घेतल्यानंतर ना एवढं लोक टॉर्चर करतात ना ते, अक्षरशः मानसिक त्रासमध्ये एक एक लोक वेगळे डिफरन्स डिफेन्समध्ये डिफेन्समध्ये जातात.
हं. बरोबर आहे.
हम्म. लय हरामखोर लोक असतात. तर तुम्ही असल्या फ्रॉड गोष्टीला जाय नादीला ला- लागायचंच नाही. खूप हरामखोर लोक असतात ते.
मी ॲक्च्युली पोलीस स्टेशनला पण गेलो होतो काल.
बर.
पण ते ते म्हटले की देत नाही ती लोक पैसे, तुम्हाला आधीच कळलं नाही का, असं तसं हे ते, तुम्ही आम्हाला विचारून केलं का?
माहित आहे पोलीस स्टेशनला, पोलीस डिपार्टमेंट लोकांना माहित आहे. काय करणार, त्यांनी पण कंप्लेंट अर्ज करून ल- लिहून घेतात. जेवढे तेवढे त्यांनी पण सहकार्य करण्याचा प्रयत्न करत असतात.
हं, हं.
त्यांनी पण काय करणार, सायबर केअरच्या माध्यमातून त्यांनी पण सहकार्य करतात, जेवढे होईल तेवढे त्यांनी प्रयत्न करणार.
बरोबर आहे.
भरपूर हरामखोर लोक एवढं हा- त्यांना काही कामच नाही ना, असे लोकांना येड्यात का चुत्यागिरी बनवून लोकांना पोट भरून खायला, पण ते पैसे थोडी पचणार आहे त्यांना.
हो.
हम्म.
नाहीच फसणार ना. तेच ना, कसं कसं करून दिले होते पैसे, इकडून तिकडून घेऊन दिले होते पैसे तिला.
आपले कष्टाचे पैसे असतात तर त्यांना असं. मग तेच ना दादा, तेच म्हणतोय मी पण हं. खूप हरामखोर लोक असतात ते. असल्या फ्रॉड गोष्टीपासून लांबच राहायचं आणि सतर्क.
अच्छा.
हम्म. अशा गोष्टीपासून ना लांबच राहायचं. हं?
मग ह्याच्यातून आता दुसरा काय ऑप्शन? काय काहीच नाही.
ह्याच्याबद्दल दुसरं ऑप्शन काहीच नाही. अशा फ्रॉड गोष्टीपासून लांबच राहायचं. अगोदर मी भरपूर सांगितलेलं आहे. एफ बी वरती जेवढेही ॲड टाकतात ते फोर व्हीलर गाड्या, आयफोन वगैरे मोठे मोठे नटराज पेन्सिलच्या नावानं फोन करतात, तुम्हाला घर बसल्या बसल्या जॉब देतो म्हणतात, ते टोटली फ्रॉड.
हं, हं, हं.
लेडीजला पण फसवणूक करतात आणि हे जे आयफोन मोबाईल मोठे मोठे गाड्या असतात, ॲड टाकत असतात एफ बी वरती.
फ्रॉड. हां. हो, बरोबर आहे.
आयफोन दोन दोन लाख रुपयाचे मोबाईल कुठे दहा पंधरा हजार रुपये भेटतात का?
कोण नाहीच भेटत ना.
मग तेवढं विचार करून थोडं संयम पाळायचं, शांत राहून विचार करायचा.
हं.
मग हे पूर्ण खोटं आहे म्हणायचं. त्यावेळेस मग नंतर ना समोरच्या माणसाला ते कळतो, थोडंसं विचार करून थांबल्यानंतर ना.
शक्यतो मला असं वाटतं ती तुम्हाला उद्या वगैरे कॉल बॅक करेल ती ती तुम्हाला.
नाही हो दादा, तुमच्या अगोदर भरपूर लोक आहेत ह्याच्या ह्याच्या माध्यमातून त्यांना चांगला धडा शिकवलाय मी. खूप उचका पचका काढला मी इथं काढलाय.
अच्छा.
हम्म. फोनच करणार नाही तुम्हाला.
कार कारण ती काय करतात माहिती आहे का, असे फोन आलेले असले ना की मग नंतर दुसऱ्या दिवशी कॉल बॅक करतात. कारण मी मित्रांच्या वगैरे मोबाईलवरून केले होते ना फोन, तर भरपूर जणांना तिने कॉल बॅक केलेला आहे परत.
हम्म. हो हो, मान्य मान्य करतो मी, पण आपला नंबर त्यांच्याकडे अगोदरपासून आहे त्यांच्या.
हं. अच्छा, असं प्रॉब्लेम आहे का?
चांगला धडा शिकवलाय मागे मी त्यांना.
अच्छा, त्याच्यामुळे ती कॉलच करणार नाही.
आता हे लेडीज समोरच्या व्यक्तीची किंमत करत नाही, समोरच्या लोकांना जे पैसे किती बारा बारा भानगडी करून कुठून कुठून ऍडजस्ट करतात ते लोक. आता तुम्ही कुठून कुठून ऍडजस्ट केलं तुम्हाला माहिती आहे, बरोबर?
हो, बरोबर.
असल्या हरामखोरांना आपल्यासारखेच पाहिजे त्यांना धडा शिकवण्याला.
तेच ना. म्हणजे ते पैसे भेटणार नाही आता.
बरोबर दाखवून. नाही दादा नाही.
बरं ठीक आहे.
असल्या फ्रॉड गोष्टीपासून लांबच राहायचं तेवढं संयम हा.
धन्यवाद. हो चालेल चालेल. हो हो.